साहेब, जे दहशतवादी हल्ल्यामध्ये जे मृत्युमुखी पडले त्यांना पेन्शन योजना सुरू करण्याची सूचना आपण केंद्र सरकारला केली, काय नेमकी ती माहिती?
जी दहशतवादी संघटनांकडून जी पहलगाममध्ये घटना घडली त्याच्यामध्ये महाराष्ट्रामधून सहा लोक जे आहेत हे मरण पावले. आणि ऑल पार्टी मीटिंग जेव्हा होती दिल्लीमध्ये, संरक्षण मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली होती, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टींवरती विचारविमर्श झाला आणि त्याच्यामध्ये एक सजेशन जो आहे मी हा दिला होता की अशा जे असे जे परिवार आहेत जे आतंकवादी हमल्यामध्ये त्यांचं कर्ता पुरुष जो आहे तो मरण पावतो, त्यानंतर त्या परिवाराची जबाबदारी जी आहे ती सरकारने घेतली पाहिजे. जसं आपण लाखो लोकांना पेन्शन देतो तशी कुठली पेन्शन योजना सुरू करू शकतो का किंवा त्यांना कुठल्या नोकरीमध्ये समाविष्ट करून घेऊ शकतो का, असं देखील सूचना जी आहे हे संरक्षण मंत्र्यांकडे आम्ही त्या दिवशी केली होती.